नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जयंती महोत्सव निमित्त किन्नर समाजाचा सन्मान करण्यात आला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जन्मशताब्दी महोत्सव दिनांक 29 ऑगस्ट रोजी एकता कला अकॅडमी आयोजित लोककवी वामनदादा कर्डक जयंती कार्यक्रम महात्मा ज्योतिबा फुले सभागृह, चोपडा, उल्हासनगर 3 येथे साजरा करण्यात आला. सदर या कार्यक्रमाला राष्ट्रपती पदक विजेते वरिष्ठ पोलीस निरीक्षक कल्याण घेटे, माजी पोलीस अधिकारी रवींद्र तायडे, ज्येष्ठ नेते सुरेश सावंत, नाना बागुल, नगरसेवक स्वप्नील बागुल, शेलार ग्रामपंचायतचे सरपंच ॲडव्होकेट किरण चन्ने, प्राध्यापक अरुण अहिरराव, पार्श्वगायिका शकुंतला जाधव, किन्नर समाजाचे लीडर तमन्ना केने इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमात अनेक गायकांनी लोककवी वामनदादा कर्डक यांनी लिहिलेल्या गाणी गाऊन केले अभिवादन. या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि अध्यक्ष उपस्थित असताना विशेष म्हणजे लोककवी वामनदादा कर्डक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्याचा मान किन्नर लीडर तमन्ना केने यांना देण्यात आला. तेव्हा सारे मानव प्राणी ना उच्च नीच नाही कुणी यावे आणि शुद्ध बनावे बुद्धांच्या चरणी या वामनदादाच्या गीतांच्या ओळीचे सार्थक झाल्याचा आनंद सर्व उपस्थितांच्या चेहऱ्यावर दिसत होते. उपेक्षित असणारा किन्नर समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार घेऊन विशेष शिक्षण घेऊन आपल्या जीवनात कसे बदल घडवू शकतो याचे जिवंत उदाहरण म्हणजे तमन्ना केने हे त्यांनी आपल्या वक्तव्यातून सिद्ध करताना सर्वांना मंत्रमुग्ध केले. तथागत गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने, तत्वज्ञानाने, प्रेरणेने पेटून उठलेले लोककवी वामनदादा कर्डक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश सामान्य जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी हजारो गाणी, पुस्तक लिहून खेडोपाडी पायी फिरून बाबासाहेबांचे विचार गाण्यातून सादर केले आहेत, असे उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून सांगितले. कवी मंगेश सरदार, शायर चेतन उदास, लताताई पडघान, कवी अशोक रातांबे, मीरा सपकाळे तसेच महामाया सामाजिक संस्था, मैत्री सामाजिक संस्था, धम्मसंगिनी महिला बचत गट, भीमज्योत मित्रमंडळाचे सदस्य यावेळी उपस्थित होते. सदर या कार्यक्रमाचे आयोजक नंदाताई नांद्रेकर, मिलिंद मोरे, अशोक खोळंबे, दिलीप मोरे, सोमाजी खैरनार, साक्षी डोळस आणि सूत्रसंचालन श्रीकांत बागुल यांनी केले. धन्यवाद. BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.